सब खुशियां मनाने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं। सब खुशियां मनाने वाले हैं, सबका भला। चल सुर दो मिला, चल सुर दो मिला, सपने सच होने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं।
लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण भारतभर लोकसभा निवडणूक जाहीर झाली असून या निवडणुकीत वेगवेगळे मुद्दे उपस्थित होऊ शकतात. भारतीय जनता पक्ष प्रामुख्याने देशभर मोदी साहेब, सर्जिकल स्ट्राईक यासारखे अनेक मुद्दे उपस्थित करू शकत असले तरी jalgaon मतदारसंघासाठी नानासाहेब AT Patil यांची उमेदवारी जाहीर झाली तर फक्त नानासाहेबांनी या निवडणुकीत मोदी साहेब आणि सर्जिकल स्ट्राईक यासारख्या मुद्द्यांशिवाय सर्वपक्षीय कार्यकर्ते व नेत्यांच्या हितासाठी ज्या वृत्तीने स्पर्धा न करण्यापेक्षा स्पर्धेपेक्षा वेगळी पावले उचलून जे सोशल मीडियावरून फोटो प्रसारित केले होते, या फोटोंच्या निषेधार्थ प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी एकत्रित यावं, एकमत या निषेधाला म्हणून त्यांनी मागितले तर निश्चितच भरभरून प्रतिसाद जनता दिल्याशिवाय राहणार नाही. कारण राजकारण आहे, राजकारणात प्रत्येक जण वेगवेगळे हातखंडे वापरतात. या
समर व्हॅकेशन बॅच.
वर्ग 9वी व 10वी मराठी, इंग्रजी सेमी माध्यम करिता.
प्रारंभ 10 एप्रिल 2019 ते 10 जून 2019 पर्यंत.
समर व्हॅकेशन बॅच म्हणजे
60 दिवसात संपूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम, ते सुद्धा चॅप्टर निहाय टेस्ट पूर्ण करण्याची परंपरा फक्त ध्येय अकॅडमीतच.
याशिवाय
वर्ग 5वी ते 10वी इंग्रजी सेमी माध्यम,
सायन्स, मॅथ, इंग्रजी या विषयांना 15 जून पासून प्रारंभ.
वर्ग 1ली ते 7वी पर्यंत विद्यार्थ्यांचा बेसिक अभ्यासक्रम व पायाभक्कम होण्यासाठी
बेसिक बॅच फक्त ध्येय अकॅडमीतच. मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांकडून माहिती व अनुभव घ्या, तरच प्रवेश निश्चित करा.
वर्षभरात विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी विविध उपक्रम व बक्षिसांवर 3 ते 4 लाख पर्यंतचे खर्च करणारे एकमेव शैक्षणिक दालन म्हणजे
ध्येय करिअर अकॅडमी.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
मध्ये कोणी पैसा, दारू, मत खरेदी विक्री यासारख्या दुष्ट प्रवृत्तींनी शिरकाव केलेला आहे. यासाठी शासन, प्रशासन, सोशल मीडिया, मीडिया जनजागृती तर करीतच आहे, परंतु प्रतिस्पर्धी उमेदवार पराभूत होण्यासाठी ज्या पद्धतीने फोटो काढून निवडणुकीच्या पूर्वी व्हायरल करण्यात आले ती प्रवृत्ती मात्र नेत्यांसाठीच नव्हे तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी घातक ठरणार आहे. भविष्यात कोणताही राजकारणी किंवा कार्यकर्ता राजकारण खरोखर गढूळ आहे. यात उतरणे म्हणजे आपल्या कुटुंबांसह संपूर्ण राजकीय जीवनच, त्यासोबतच सामाजिक जीवन आपण उद्ध्वस्त करू शकतो. म्हणून कदाचित राजकारणात कोणीही शिरकाव करणार नाही. म्हणून याकरिता भारतीय जनता पक्षाने देखील नानासाहेब एटी पाटील यांचे तिकीट फायनल केले आणि नानासाहेबांनी अशा प्रवृत्तीच्या विरोधात मत मागितली तर गेल्या निवडणुकीत नानासाहेबांना जसे maharashtra तून क्रमांक 1 ची मते होती, यावेळेस मात्र देशभरातून क्रमांक 1 ची मते प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघायचे आहे भारतीय जनता पक्ष नानासाहेबांच्या पाठीशी किती उभे राहतील. निकाल जाहीर झाल्यानंतर जनता तर उभी राहणारच आहे. शेवटी एवढेच म्हणावे लागेल, स्पर्धा करायची असेल स्पर्धकांना तर नानासाहेब निवडणुकीत 10 गावे फिरत असतील तर समोरच्याने 100 गावे फिरून मतदारांशी संपर्क साधावा. नानासाहेबांनी जी विकास कामे केली असतील त्या विकास कामांवर बोट ठेवून ती कशी चुकीची आहे याबाबत बोलावे. किंबहुना नानासाहेब निवडणुकीत प्रत्येक उमेदवारावरती 1 रुपया खर्च याप्रमाणे खर्च करणार असतील तर समोरच्या उमेदवाराने त्याच्या पटीने किती तुम्ही खर्च करू शकणार एवढी हिंमत ठेवायची. मात्र नैतिकता असेल तर लोकशाही पद्धतीने अशा सेवाभावी प्रतिनिधींच्या बाबतीत जर निवडणूक लढवली तरच त्याला मर्दांगी म्हणता येईल. अन्यथा अशा प्रकारे सोशल मीडियावर फोटो प्रसारित करून ही प्रवृत्ती म्हणजे सर्वांसाठी लाजीरवाणी प्रवृत्ती म्हणता येईल. यासाठी पक्षाने पक्षाशी संलग्न असलेल्या सर्व संघटनांनी आणि त्याचबरोबर जनतेने देखील अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज उभे राहणे आहे, एवढेच अखेरीस म्हणता येईल. याशिवाय जे फोटो व्हायरल झाले आहे हे फोटो नानासाहेबांना अक्षरशः बेशुद्ध अवस्थेत काढण्यात आल्याचे दिसून येते. जे फोटो व्हायरल झालेले आहे हे फोटो बेशुद्ध अवस्थेतील आहे हे कोणीही सांगू शकेल. आणि जर समोरच्याला एवढी शोधपत्रिका स्टिंग ऑपरेशन करायचे होते तर व्हिडिओ कॅमेरा घेऊन स्टिंग ऑपरेशन करण्यासाठी त्यांचा हात कोणी बांधून ठेवले होते? परंतु व्हिडिओ शूट जर केला असता तर सहजच समोरचा व्यक्ती हा बेशुद्ध अवस्थेत आहे हे लक्षात आले असते. म्हणून व्हिडिओ शूट जाणीवपूर्वक टाळलेले आहे. हे सुद्धा चिकित्सकपणे सुज्ञ नागरिकांनी विसरता कामा नये.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
pachora शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग 8वी, 9वी, 10वी इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
सपने सच होने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं।
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.